दृष्टांत पुरा करतो. अर्थात नाव बरोबर मध्ये आले, जोरात असं वादळ झालं, नाव असे हेलकावे खायला लागले, उल उलटेल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. त्या नावाड्याने विचारलं, म्हणजे डॉक्टर साहेब तुम्हाला पोहता येतं का? नाही म्हटले, पोहता येत नाही. वकील साहेब तुम्हाला पोहता येतं का? नाही पोहता येत. म्हणजे इंजिनियर साहेब तुम्हाला पोहता येते का? नाही. शंभर टक्के आयुष्य तुमचं बरबाद झालं. <laughs> कारण नाव आता उलटणार, मी पोहून पलीकडे जाणार आणि तुम्ही मात्र बुडणार. लक्षात ठेवा, डॉक्टरचं, वकीलचं, इंजिनियरचं ज्ञान आहे ना, मालक माफ करा, हे पोट भरण्याचं ज्ञान आहे. आमचे मालक वकील आहेत. वकील म्हणजे एक नाही, घरात तिघे वकील, तिन्ही वकील आहेत. तरी परमात्मा ऐसे जे एक वस्तू असे ते जया दिशे ज्ञानास्तव ते वाचोनी ते वाचोनी अनेके हो स्वर्गादी ज्ञाने तो अज्ञान आहे सामान्य निश्चय केला ज्ञानोबा मानतात. जर अध्यात्म ज्ञानामध्ये प्रगती नसेल ना, बाकीच्या ज्ञानाला काही सुद्धा अर्थ नाही. तेव्हा संतांचे चरण प्राप्त झाले ना, ही भवनदी मी तरून जाणार. आणि भवनदी तरण्याचं सामर्थ्य फक्त माणसाच्या जन्मामध्ये आहे. येणेच शरीरे शरीरा येणे सरे किंबहुना एर झारे चिरा पडे. नारद भक्तिसूत्रामध्ये जे बारा प्रकार सांगितले आहेत, कस्तरती मायाम कस्तरती मायाम, पण तुकारामाने दोनच प्रकार सांगितलेले आहेत. नंबर एक नाम, नंबर दोन संत. नाव तारी हे साचार माझी बैसले थोर थोर, पण तारकेविन परपार समर्थ नारायण पावती. नाव तारते हो, पण नावाडी नसेल ना तर नाव तरणार नाही. त्या भवसागर तरण्याकरता, भवनदी तरण्याकरता या दोघांची गरज आहे. नंबर एक नाम आणि नंबर दोन संत. त्या नवविधा नवविधा काय बोलली जे भक्ती आणि द्यावे माझी हाती संतजनी. झालेली वेळी आकडी सेवा माऊलीच्या समर्पित करतो. ही mavuli जगाची mavuli आहे. आपण मात्र लेकरू झालं पाहिजे. लेकरू, लेकरू म्हणजे काय? आईशी अनन्य लेकरू, मेंढीशी अनन्य मेंढरू, शेळीशी अनन्य कोकरू, पा पक्षिणीशी अनन्य पाखरू, गाढविणीशी अनन्य शिंगरू आणि वाघिणीशी अनन्य वाघरू. हे शब्द आहेत ना, अनन्यता दर्शवतात. आपण जर माऊलीशी अनन्य राहिलो, त्यांची सेवा केली ना, नक्की या जन्मातच आपला भवसागर तरला जाईल. तेव्हा काही चुका झाल्या असतील माऊली क्षमा कराव्या, आणि काही बरोबर असेल माझ्या गुरूंची आणि ज्ञानोबा तुकोबारायांची कृपा. तरी न्यूनते पुरते अधिक ते सरते करुणी घ्यावे तो मते विनवित असे.
तुका म्हणे तुमच्या पायाच्या धारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे. तुका तुका म्हणे तुमच्या पायाच्या धारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या धारे.
का म्हणे तुमच्या पायाच्या धारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या
उतरे ना खरे भवनदी, उतरे न खरे भवनदी.
भवनाती उतरे न खरे,
उतरी ना खरे भवनदी, उतरी ना खरे भवनदी. नदी
उतरे
उतरी ना खरे.
न खरे.
नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती. बोलिले जे भक्ती.
हा नव विधा काय बोलिले जे भक्ती, नव विधा काय बोली
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे,
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे.
तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे, तुका म्हणे तुमच्या पायाच्या आधारे, पायाच्या उत्तरी ना खरे भव नदी, उत्तरी न खरे भव नदी,
उतरे ना खरे भवनदी, उतरे न खरे भवनदी.
उत्तरी न खरे भव नदी, उत्तरी न खरे भव नदी, उतरी न खरे नव विधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
काय बोलिले बोलिले जे भक्ती नवविधा काय बोले.
द्यावे माझे हाती संत जे,
द्यावे माझे हाती संत जने,
द्यावे माझे हाती संत जे,
द्यावे माझे हाती संत जने,
आ नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती, नवविधा काय बोलिले जे भक्ती.
बोलिले नवविधा काय बोले, नवविधा काय
नवविधा काय
vitthal जय जय vitthal, हा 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 जय vitthal जय जय vitthal. पुंडलिक वरदे हरी vitthal श्री.